सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना आहेत, तसंच हे जे GSTचे दर कमी झाले, या दोन्हींच्या एकत्र परिणामाने ग्राहकांना कसा दिलासा मिळतोय?
सो PMAY जी संकल्पना आहे त्यातनं अफोर्डेबल हाऊसिंगला खरोखर चालना मिळाली आहे. आज आपण बघितलं तर 1.25 कोट घरांचं काम काही प्रमाणात संपलेलं आहे किंवा चालू आहे आणि याची खरं तर 1.25 कोट ही पण कमी आहे. आपली जी गरज आहे ती जवळजवळ 20-25 कोटी घरांची आहे. त्यामुळे पण सुरुवात चांगली झालेली आहे आणि मला विश्वास आहे की बांधकाम क्षेत्राला ही जी काही गव्हर्नमेंटनी पुष्टी दिलेली आहे की आपल्याला सामान्य माणसासाठी अफोर्डेबल घरं करायची आहेत, त्याच्यामुळे छोट्या छोट्या शहरात, मोठ्या मोठ्या शहरात सगळीकडे आता एक ॲटलिस्ट आपल्याला एक ऑप्शन मिळतो की काहीतरी आपल्या परवडणाऱ्या आपल्या आवाक्यात असलेलं घर आपल्याला मिळू शकेल, तर त्याचा एक मोठा फायदा झाला आहे.
मग तुम्ही कसं उदाहरण कसं द्याल की या सरकारी ज्या योजना आहेत त्याचा आणि ह्या करदर जे कमी झाले आहेत त्याचा कशा प्रकारे फायदा होतोय? एक क्रेडाई संस्थेचे आपल्याकडे आकडेवारी पण खूप चांगली असते, तर त्या अनुषंगाने कसं तुम्ही उदाहरण द्याल?
जी कसं झालंय की तुम्ही असा विचार केलात की जवळजवळ आज या अफोर्डेबल सेक्शन खाली आमचे बांधकाम व्यावसायिक जवळ 40 ते 50% घरं आम्ही त्या पद्धतीची बांधतो. PMAY scheme अशी होती की ज्याच्यात तुम्ही म्हणजे प्रायव्हेट विकसक हे बांधू शकायचे, म्हणजे केवळ म्हाडाने बांधावं किंवा कुठल्या तरी गव्हर्नमेंट संस्थेने बांधावं एवढ्याच सीमित नव्हतं. त्यांनी प्रत्येक विकसकाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली की तुमच्याकडे स्वतःची जमीन असेल आणि तुम्हाला तिथे परवडणारी घरं बांधायची असतील तर तुम्ही बांधू शकता आणि त्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात ही संकल्पना याची रुजवात झालेली आहे.
आता बांधकाम क्षेत्राशी जे जोडलेले पूरक उद्योग आहेत, ज्यामध्ये